पहा किती मस्त छान सुरेख मस्त कलर आलेला आहे, छान मस्त दिसते. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या घरी रोज तुरी डाळीचं वरण बनवतो, तर आज मी फोडणीचं तुरी डाळीचं वरण बनवणार आहे. तर चला आपण पाहूया. तर फोडणीचं वरण बनवण्यासाठी मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ मी एक वाटीच्या थोडीशी खाली घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पातेल्यामध्ये घेऊया आणि ह्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊया. तर माझी डाळ पूर्ण स्वच्छ चांगली धुवून झालेली आहे. आता हे आपण कुकरमध्ये टाकूया. एक तांब्या पाणी टाकते मी आणि याच्यामध्ये आपण थोडीशी अशी हळद टाकूया आणि थोडेसे असे नॉर्मल असे जिरे टाकूया. या जिरेने मस्त चव येते आणि सुगंध वास मस्त सुटतो. आणि थोडंसं तेल, अगदी नॉर्मल असं तेल टाकायचं, कारण की आपली डाळ चांगली शिजली पाहिजे. आता ह्याला झाकण लावूया आपण आणि गॅस ऑन करून गॅसवर ठेवूया. तर पाहूया आपण डाळ माझी शिजून झालेली आहे. त्याला आपण ओपन करूया. हे पहा, डाळ मस्त शिजून झालेली आहे. तर लगेच आपण पटकन न वेळ घालवता फोडणी टाकूया. फोडणीचं मी साहित्य तुम्हाला सांगते काय काय घेतलेलं आहे ते. मी ते बारीक टोमॅटो चिरलेले आहेत ते 2 घेतलेले आहेत. एक 3 ते 4 मिरच्या मी अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे आणि ते मी लसूण बारीक करून असं घेतलेलं आहे आणि ते कोथिंबीर. तर चला मग आपण बनवूया. मी गॅस ऑन करते. मी ह्याच्यावर पातेलं ठेवलेलं आहे, तुम्ही कढई पातेलं काही ठेवू शकता. त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल, 1 2 3 पळी तेल टाकलेलं आहे मी. जिरे घालूया थोडे. जिरे चांगले तडकून द्यायचे आहेत. थोडेसे नॉर्मल जिरे टाकते मी. मिरची, कढीपत्ता, लसूण चांगलं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो टोमॅटो चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, चांगलं शिजवून घ्यायचं तेलामध्ये टोमॅटोला. हे आपले टोमॅटो तेलामध्ये पूर्ण मिक्स झालेलं आहे, शिजून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी नॉर्मल हळद टाकूया, कारण आपण डाळीमध्ये शिजवताना टाकलेली होती. थोडीशी मी हळद टाकते, त्याला पण मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये शिजलेली आपण डाळ ऍड करूया. हे पहा, मस्त असं छानसा असा कलर सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी नॉर्मल चिमूटभर हिंग टाकायची आहे, जास्त नाही, आपण थोडीशी टाकायची आहे, अर्धा चमचा. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आणि तुम्हाला जसं वरण का घट्ट पातळ त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. हे पहा, माझी डाळ मस्त घट्ट आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता, तुम्हाला किती पाहिजे किती नाही ते. आणि याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मस्त अशी छानशी वरणाला उकळी येऊन देऊया आपण. तर मस्त आपली छानशी डाळीला अशी वरणाला उकळी आलेली आहे. याला आपण वाटीमध्ये काढून घेऊया. हे पहा, मस्त घट्ट छान झालेले आहे. वास एकदम मस्त अप्रतिम वास सुटलेला आहे, एकदम छान मस्त. पहा किती मस्त छान सुरेख मस्त कलर आलेला आहे, छान मस्त दिसते. तर कशी वाटली माझी डाळ रेसिपी मस्त वरण, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.